श्रावणी, तू अभ्यास कसा करते का बेटा घरी?
नाही, आई म्हणते की अं,
काय म्हणते बरं? तू घरी गेल्यावर काय करते सांग.
अभ्यास.
कसा करते?
कपडे चालतो, अभ्यास करतो, तोलीच नाही बसत, त- तसंच चालतो.
हम्म.
तेव्हा सकाळची शाळा असते ना, तेव्हा मी हातपाय धुवत असतो आणि शाळेत येत असतो.
हां.
आई म्हणते आंघोळ करतो. मी म्हटलं, मी म्हणतो आईले की अं, मी पहिले होमवर्क करतो.
मग तू सकाळी आंघोळ करून येते ना शाळेमध्ये का नाही?
एका दिवशी करतो, एका दिवशी नाही करत.
असं करते?
हा.
आले बरं, तू पोरगी आहे का पोरगा आहे?
बोलली.
मग तू म्हणते म्हणायचं का म्हणतो म्हणायचं?
म्हणते.
हा, बरोबर आहे की नाही?
हा.
मग आता श्रावणी आजपासून काय म्हणेल?
म्हणते.
म्हणते. म्हणतो म्हणायचं का?
नाही.
नाही म्हणायचं. श्रावणीने जेवण काय केलं बरं आज? श्रावणीने जेवण काय केलं?
जेव्हा ते
हा, आईनं काय बनवलं?
नाही, नाश्ता केला उपमा.
उपमा खाल्ला?
हं.
अरे बापरे. बरं, एक कविता म्हण बरं. तुला येते का कविता?
हो.
कोणती म्हणते?
पाऊस पडतो.
ती म्हणते का का दुसरी म्हणते?
लेन लेन म्हणतो.
बरं, पाऊस पण म्हण आणि रेन रेन पण म्हण आणि चल कर सुरू.
पाऊस पडतो सल सल सल, घरी अरे भर भर भर, पाऊस वाजे धडाधून, धावा धावा तोटा धावता धावता दाटले ढ पडले पावसा दिवस पडले पावसा चिलून चिलून, आईच्या ठुशीत बसाय, ढोन ढोन पाणी दे, साय माय पिटू दे, पंडया माटवळे डर यल पाणी दव तिसंदया खेतमा पाणी हुना रातमा, ढोन ढोन पाणी दे, साय माय पिटू दे.
समोर बघ. Rain rain.
Lane lane टमाडे we we say another day, lane lane do not pay paper book we we send paper book we we send.
Very good.